तर जुन्नर तालुक्याला जर म्हटलं तर शेठ बाबाने एक शेतकऱ्यांना आदर्श घालून दिला आज तुम्ही आम्ही सर्वजण जे चार चाकी गाडीवर फिरतोय ही सर्व सेठ बाबांची पुण्य आहे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्याने जुन्नर तालुक्यामध्ये एक कारखान्याची निर्मिती केली आणि त्या कारखान्याच्या निर्मितीच्या निमित्ताने अभिमानाने सांगावं लागेल का माझ्यासारखा सुद्धा एक कार्यकर्ता आदिवासी भागामध्ये ऊस लागवड करू शकतो आणि असे अनेक माझे मित्र सुद्धा आदिवासी भागामध्ये ऊस लागवड करण्याच योगदान खऱ्या अर्थाने बाबा आणि त्यानंतर स्वप्न शेट शेरकर साहेबांनी ती दूर सांभाळली आणि एक चांगल्या प्रकारची दिशा या जुन्नर तालुक्यातून राजकारण कमी पण समाजकारण करत असताना शेठबाबा एक सहकार मर्सी म्हणून त्यांची नोंद झाली खासदार म्हणून ते दिल्लीला गेले आणि खरं खर आहे की अजूनही मी शेडबाबांच्या बाबांच्या बाबतीमध्ये सर्व सामान्य माणसाला आणि शेतकरी कुटुंबाला एक आधार आहे आणि त्यांचा पुणे शर्मा या ठिकाणी होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकरी वर्ग उपस्थित आहे आम्ही पहिल्यापासून आमच्या वडील असतील आमच्या आजोबा असतील एक शेत शेतकर कुटुंब एक सर्वसामान्य माणसाला मदत करणारा कुटुंब आणि खरं तर माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे अधिक तर काय बोलण्याची गरज नाही परंतु निश्चितपणे या साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेक कुटुंब अनेक शेतकरी आज खरं तर कवडारी घरामध्ये राहणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहतोय की सार काही स्त्रिय शेठबाबांना आहे आणि त्यांचाच वारसा म्हणून खर तर आमचे मित्र सत्यश्री भाऊ शेरकर चांगलं काम करतात आणि याही पुढे त्यांनी करीत राहो आणि म्हणून निश्चितपणे अजून खर तर आज आम्हाला घोडेगावला आमची मीटिंग आहे आदिवासी प्रकल्पाची आणि म्हणून तिकडे जायचं होतं परंतु म्हटलं मी तास लेट येईल शेठबाबांचा कार्यक्रम चुकवणं म्हणजे जीवनात मोठी चूक केली असं वाटतंय शेठबाबा बद्दल किती तरी बोललो तरी थोडंच आहे आणि म्हणून कर्तबदार माणसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आज सर्वजण या ठिकाणी त्याचे ज्ञाच आहे की शेठबाबांसारखा माणूस परत या जुन्न तालुक्यामध्ये जन्माला ना ना ना। येणार नाही एवढा मोठा कारखाना एवढी मोठी संस्था सारे काय करत असताना शेठबाबांनी पारदर्शक काम केलं पार पश्चिम भाग असेल पूर्व भाग असेल कुठल्याही प्रकारचा शेट बाबांक मतभेद नाही कोण कुठल्या पक्षात आहे कोण कुठल्या जातीत आहे हे कधी शेठबाबांनी पाहिले नाही एक मी जवळ पाहिले आमच्या चंद्रकांत सारखा माणूस आज समोर बसलेत त्यांनी सुद्धा तिकडं आपल्या साईडला उत्सव तेव्हा पहिल्यापासून चंद्रकांत कुठलाही माणूस कार्यकर्ता आला तर कार्यकर्त्यांना प्रेमाची हात प्रेमानं बोलवणं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम खरं तर बाबाच्या माध्यमातून झालं आणि म्हणून खर तर मी अधिकच्या काय न बोलता निश्चितपणे त्यांच्या समान त्या ठिकाणी पुण्यतिथी स्वरण आज शेठबाबांचे होते मी खर तर छत्रश्री भाऊंना धन्यवाद देईल की बाबा असेल स्वप्न असेल हे दोन्ही कार्यक्रम दरवर्षी आमचे मित्र चेअरमन दादा करतात याही पुढे करत राहा अधिक काय न बोलता निश्चितपणे शेरबाबांना आणि त्यांच्या या उभय त्यांना मी खरं तर सर्व समाज बांधवांच्या वतीनं पश्चिम भागाच्या वतीनं मी यांना भावपूर्ण अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र